प्रभात फिल्म कंपनीच्या 96व्या वर्धापन दिनानिमित्त Kolhapur आतील कोळेकर तिकटी इथं प्रभात तुतारी शिल्पाचं पूजन करण्यात आलं. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या वतीनं तुतारी पूजन झालं, तर कलामहर्षी बाबूराव पेंटर यांच्या 135व्या जयंतीनिमित्त आज शिवाजी पेठेतील पद्मा गार्डनमध्ये त्यांना अभिवादन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या वतीनं प्रभात फिल्म कंपनीचा 96वा वर्धापन दिन कार्यक्रम 1 जूनला पार पडला. भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये इतिहास घडवणाऱ्या महाराष्ट्र चित्रपट निर्मिती संस्थेची स्थापना 1 जून 1929 रोजी Kolhapur आत विष्णुपंत दामले, शेख फत्तेलाल, व्ही. शांताराम, केशवराव धायबर या दिग्गजांनी केली. या कंपनीनं गोपालकृष्ण, खुनी खंजीर, उदयकाल, चंद्रसेना, जुलूम अशा अनेक मूकपटांची निर्मिती केली, तर 1932 साली अयोध्येचा राजा या बोलपटाची निर्मिती केली. त्यानंतर अनेक मराठी, हिंदी चित्रपटांचं निर्माण या कंपनीनं केलं. त्याचं स्मरण करण्यासाठी प्रभात फिल्म कंपनीच्या तुतारी या शिल्पाचं पूजन दरवर्षी अखिल भारतीय चित्रपट महामंडळातर्फे केलं जातं. मंगळवार पेठेतील कोळेकर तिकटी इथल्या प्रभात तुतारी शिल्पाचं पूजन महामंडळाचे संचालक रणजित जाधव, संचालक सतीश बिडकर, बाळकृष्ण बारामती, मिलिंद आष्टेकर, इम्तियाज बारगीर यांच्या हस्ते झालं. यावेळी अरुण शिंदे, विजय ढेरे, सुनील मुसळे, बबन बिर्जे, प्रकाश गवळी, अनिल काशीकर, दिलीप काटे, अमर मठपती, सुभाष कांबळे, मंगेश मंगेशकर, मानसिंग साळोखे, सुभाष गुंदेशा, विजय शिंदे, वनिता दीक्षित, रवींद्र बोरगावकर, सिद्धेश मंगेशकर यांच्यासह कलाकार, तंत्रज्ञ उपस्थित होते. कलामहर्षी बाबूराव पेंटर यांची 135वी जयंती संध्यामठ समोरील पद्मा गार्डनमध्ये साजरी झाली. बाबूराव पेंटर यांच्या शिल्पाचं पूजन सिने कॅमेरामन इम्तियाज बारगीर यांच्या हस्ते झालं. यावेळी चित्रपट महामंडळाचे सुभाष गुंदेशा, अर्जुन नलावडे, वनिता दीक्षित, अनिल काशीकर, संजय पटवर्धन, सुनील मुसळे, विजय पोळ, हनुमंत जोशी, अमर मठपती, बाबा लाड, दिलीप काटे, रवींद्र बोरगावकर, नम्रता गोडबोले, सिद्धेश मंगेशकर यांच्यासह कलाकार, तंत्रज्ञ उपस्थित होते. अध्यक्ष धनंजय जाधव यांनी पुष्पहार अर्पण करून रंगबहार संस्थेच्या वतीनं कलामहर्षी बाबूराव पेंटर यांना अभिवादन केलं. यावेळी श्रीकांत डिग्रजकर, अजय दळवी, विजय टिपुगडे, सुधीर पेटकर, सुदर्शन वणकर हे उपस्थित होते.